घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरसह Maharashtra आणि देशभरात झालेल्या विकासावर चर्चा करीत भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार Ram Satpute यांनी शुक्रवारी विकास की बात मॉर्निंग वॉक के साथ या संवाद कार्यक्रमादरम्यान नागरिकांच्या भेटी घेतल्या. ग्रामदैवत श्री सिद्ध रामेश्वर मंदिराच्या भोवती असलेल्या तलावालगतच्या वॉकिंग ट्रॅकवर हा कार्यक्रम झाला. यावेळी सकाळी फिरायला आलेल्या सोलापूरकरांशी आमदार Ram Satpute यांनी संवाद साधत चर्चा केली आहे. तसेच सोलापूरच्या विकासाच्या विविध मुद्द्यांवर चर्चा केली. नागरिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाची भरभरून प्रशंसा करत संपूर्ण सोलापूरकर मोठ्या ताकदीने भाजप व महायुतीच्या पाठीशी असल्याचं ठामपणे सांगितलं. यावेळी अनेक तरुण, महिला, भगिनी, ज्येष्ठ नागरिक यांच्याशी संवाद साधत आमदार Ram Satpute यांनी सोलापूरकरांना विकासाची हमी दिली आहे. विरोधक भाजपवर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करतायत. याबाबत Ram Satpute म्हणाले, तुम्ही माझ्यावर टीका करा, आम्ही भाजपने केलेली पाच कामे सांगू. तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करा, आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली पंचवीस विकास कामे सांगू. तुम्ही भाजपवर टीका करा, आम्ही भाजपने केलेली हजारो विकास कामे सांगू. कोणी कितीही टीका केली तरी भाजप विकास कामाच्या मार्गावरून हटणार नाही. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरा शेजारील वॉकिंग ट्रॅक देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारनेच बनवला आहे, असंही आमदार Ram Satpute म्हणाले.
माळशिरसमधल्या भाषणातले जे काही व्हिडिओ आहेत ते सातत्याने व्हायरल केले जात आहेत. त्यावर त्या बघा हा नेतृत्व नेतृत्व कसा आहे, आता असं असेल तर भविष्यात कसं असेल. आपण एका कार्यकर्त्याला हक्काने जो काही जाब विचार हक्काने जाब विचारला होता, काय नक्की परिस्थिती आहे?
हा दम पण दिलेला आहे त्या व्हिडिओमधून भाषणादरम्यान.
माझ्या घरातले कार्यकर्ते लीड भाजपला किती भेटेल, भेटलं पाहिजे बरं, कारण माझा कार्यकर्ता आमचा जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. कारण आम्ही कार्यकर्त्याला आमच्या मानतो. आम्हाला या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून काम करण्याची गरज पडत नाही विरोधकांना. आम्ही या ठिकाणी घरातले ते मानतो, जनता पार्टी हा परिवार मानतो, त्यामुळे अधिकारवाणीने बोलतो आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ते प्रचार करतायत आणि पद्धतीने बोलतायत. मी समोरच्या उमेदवाराला सांगतो, ताई तुमची निवडणूक ही तुमच्या विरोधातली आणि तुम्ही आमची बहीण आहात, त्याच्यामुळे काळजी करू नका. तुमचे कसले व्हिडिओ कोण टाकणार नाही, कुणी काही करणार नाही. ही निवडणूक मोदीजींच्या विरोधात राहुल गांधी अशी निवडणूक आहे. मोदी काय केलं हे या जनतेला माहिती आहे.